घडणाऱ्या, म्हणजे पडद्यावर घडणाऱ्या अशक्यप्राय, इम्पॉसिबल अशा घटना जेव्हा तुम्हाला नुसत्या शक्य न वाटता, त्या घटना बघताना त्याचा तुम्ही टाळ्या, शिट्ट्या आणि कमालीचा आरडाओरडा करीत आनंद घेताना, तेव्हा असे समजायला हरकत नसते की ही एक जादू आहे, नाही का? एखादा फेमस जादूगार असतो, तो जादूच्या प्रयोगांमध्ये सुद्धा असेच काहीतरी करत असतो, नाही का? जादूगार आपल्या हातचालाकीने जे काही प्रयोग करतोय ते सर्व खोटे आहेत, अशक्य आहेत, इम्पॉसिबल आहेत हे माहीत असूनही आपण ते नुसतेच आ वासून आश्चर्याने, आनंदाने हसत खेळत, मध्ये दचकत, घाबरत, शॉक होऊन एकटक बघत राहतो आणि अखेरीस ते प्रयोग संपल्यानंतर त्यावर टाळ्यासुद्धा ठोकतो. आणि हे सर्व आपण करतो हे स्वतःच्या खिशातले पैसे देऊन. मित्रांनो, आज प्रदर्शित झालेला shahrukh khan आणि दिग्दर्शक एटली या जोडीचा jawan हा सिनेमा बघताना आणि संपल्यावर मला अगदी हीच नेमकी फिलिंग होती. या दोन जादूगारांच्या एकत्र येण्याने आज bollywood च्या 2023 सालातील सर्वात मोठा ब्लॉकबस्टर प्रदर्शित झाला आहे, हे मी तुम्हाला या रिव्ह्यूच्या सुरुवातीला सांगतो. बोलूयात त्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात Navrang Ruperiचे यूट्यूब चॅनल. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे आज प्रदर्शित jawanमधील जादूच्या प्रयोगांबद्दल. मित्रांनो, हा माझ्या नेहमीच्या स्टाईलचा रिव्ह्यू नसेल, जिथे आधी कथानक आणि नंतर त्याचे सिनेमाचे प्लस मायनस पॉईंटची चर्चा असेल. सुरुवातीलाच आणखी एक गोष्ट क्लिअर करायला मला आवडेल. हा रिव्ह्यू बघणाऱ्यांमध्ये जे कोणी bollywood, shahrukh khan यांचे विरोधक असतील किंवा चाहते नसतील, शिवाय ज्यांना स्वतःला एक बुद्धिजीवी प्रेक्षक म्हणून घेण्यात खूप आनंद होत असतो किंवा होत असेल, ज्यांना तद्दन फिल्मी मसाला सिनेमांमध्ये लॉजिक शोधण्याचा, तर्क शोधण्याचा एक किडा असेल, अशा सर्वांनी हा रिव्ह्यू इथेच बंद केला तरी चालेल. हे मी तुमच्या मनशांतीसाठी सांगतोय, यावर तुमची मर्जी. हा तर मी म्हणत होतो दोन जादूगार, यापैकी पहिल्या जादूगाराबद्दल आधी बोलूयात. Shahrukh Khan, SRK, King Khan. Trailer नंतर यात आता काही स्पॉयलर राहिलेलं नाही म्हणून सांगण्यास हरकत नाही आहे. शाहरुखचा यात डबल रोल आहे, बाप आणि मुलाच्या भूमिकेत. मी माझ्या ट्रेलर रिव्ह्यूमध्ये जी शक्यता बोलून दाखवली होती तिच्यावर शिक्कामोर्तब झालं अखेर.
अमिताभ बच्चनचा 80च्या दशकातला बाप और बेटा असा डबल रोल असलेला आखरी रास्ता या सिनेमाचा जवान हा आपल्या स्मार्टफोनच्या भाषेत बोलायचे झाल्यास ultra pro max latest version आहे. कथेत काहीसे बदल केलाय, पण स्टोरीची एकंदर आउटलाईन, जो प्लॉट आहे तो अगदी तसाच आहे. या दोन्ही रोल्समध्ये शाहरुख खान नावाच्या जादूगाराने अक्षरशः कमाल केली आहे. चेहऱ्यावर वय दिसत असूनही त्याचा प्रभाव, त्याचा इम्पॅक्ट त्याच्या ॲक्टिंगवर म्हणजे अभिनयावर, त्याच्या एनर्जी लेवलवर, त्याच्या स्टाईल स्टेटमेंटवर, त्याच्या डायलॉग डिलिव्हरीवर, त्याच्या ॲक्शनवर कुठेही जाणवत नाही. विक्रम राठोड या आपल्या एक्स आर्मी ऑफिसरचा बदला पूर्ण करणारा मुलगा आझाद, जो एका महिला कैद्यांच्या जेलचा जेलर आहे, या दोन्ही भूमिकेत शाहरुखने जान ओतली आहे. चित्रपटभर त्याचा असलेला वावर, त्याच्या तोंडी असलेला टोटल मास डायलॉग्सवर त्याने केलेला अगदी सहज पण तेवढाच ताकदीचा अभिनय, हे सर्व बघताना मित्रांनो खूप मजा येते. इंटरवल पॉइंटला या दोघांचे एकत्र येणे आणि त्यानंतर बऱ्याच ठिकाणी एकाच फ्रेममध्ये त्या दोघांना बघताना शाहरुखचे फॅन्स तर अक्षरशः गोंधळ घालतील. वयाच्या 60च्या जवळ पोहोचलेला हा सुपरस्टार अजूनही जेव्हा थट्टेने म्हणतो की चाहिए तो आलिया भट्ट, किंवा विलनला म्हणतो की तो काली नो डील, किंवा बेटे को हाथ लगाने से पहले बाप से बात कर, तेव्हा हा माणूस अजूनही bollywood चा बाप का आहे हे आपल्याला जाणवतं. आता बोलूयात दुसऱ्या जादूगाराबद्दल, तो म्हणजे डायरेक्टर एटली. हिंदी सिनेमासाठी हे नाव नवीन आहे. तमिळ भाषेतील 4 ब्लॉकबस्टर सिनेमे ज्याच्या नावावर जमा आहे अशा अरुण कुमार उर्फ एटली याने दिग्दर्शक म्हणून हिंदीतील पहिल्याच सिनेमात मित्रांनो हा सिक्सर मारलाय, तोही अगदी स्टेडियमच्या बाहेर. बरं, नुसतं अप्रतिम दिग्दर्शन एवढ्यावरच हा माणूस सिनेमाचा जादूगार ठरत नाही. आपल्या सर्व टीमकडून, म्हणजे मग त्या टीममध्ये सिनेमॅटोग्राफी असो, स्पेशल इफेक्ट्स असो, ॲक्शन सीन्स असो, बॅकग्राऊंड म्युझिक BGM असो, डायलॉग्स असो, शिवाय शाहरुख सोडून दुसरे जे कलाकार आहेत इतर सर्व त्यांचा अभिनय असो, या सर्व डिपार्टमेंट्सकडून त्यांच्यातले बेस्ट काढून घेण्याची जबाबदारी या जादूगाराने म्हणजे एटलीने अगदी लीलया पार पाडली. चित्रपटाची प्रत्येक फ्रेम छायांकनाच्या बाबतीत कमाल आहे. सिनेमॅटोग्राफी GK Vishnu यांची नेत्रदीपक अशी आहे. 6 ॲक्शन डायरेक्टर्सनी एकत्र येऊन कोरिओग्राफ केलेले धमाल असे ॲक्शन सीन्स हॉलिवूडच्या तोडीचे, त्याला तेवढ्याच तोडीचे VFX म्हणजे स्पेशल इफेक्ट्स, एटलीने आधीच जी स्क्रिप्ट लिहिली आहे, पटकथा लिहिली आहे, ती टाईट लिहिली आहे. त्या पटकथेला तेवढंच क्रिस्पी असं एडिटिंग जे रुबेन यांनी केलं आहे. शिवाय अनिरुद्धचं बॅकग्राऊंड म्युझिक, त्यात आधीमध्ये सतत डोकावत राहणारे सुमित अरोरा यांनी लिहिलेले टोटल मास असे टाळ्या आणि शिट्ट्या ओढणारे फिल्मी डायलॉग्स, अशी सर्व रेसिपी इतकी काही सुंदर जमून आली आहे की क्या कहने. पटकथा, स्क्रिप्ट स्टार्ट टू एंड एखाद्या बंदुकीतील बुलेटच्या वेगाने पुढे सरकत असते. इंटरवलला दिलेला ट्विस्ट आणि क्लायमॅक्सच्या आधी असलेला एक मोठ्या कलाकाराचा गेस्ट ॲपिरन्स अजून मजा आणतो. तो कलाकार कोण हे मी इथे सांगणार नाही, स्पॉयलर होईल, काही दिवसात तुम्हाला कळेलच. jawan 300 कोटींच्या भव्य स्केलवर बनलेला असल्याने मित्रांनो प्रत्येक फ्रेम ही लार्जर दॅन लाईफ आणि लॅविश झाली आहे. शाहरुख शिवाय ज्या कलाकारांनी मजा आणली आहे त्यात प्रामुख्याने विजय सेतुपतीचा खलनायक आणि नयनतारा मुख्य अभिनेत्री म्हणून यांचा प्रामुख्याने समावेश आहे. सेतुपतीचा काली हा खलनायक जमून आलाय, छान काम केले सेतुपतीनी. नयनतारा दिसली छान, ग्लॅमरस आहे आणि तितकीच कमाल तिने ॲक्शन सीन्समध्ये पण केली आहे. दीपिका पदुकोण पाहुणी कलाकार आहे आणि प्रियामणी यांच्या या दोघींच्या प्रमुख भूमिका आहेत, पाहुणी कलाकारासारख्या वाटत असल्या तरी, आणि त्या दोघींच्या छान झाल्या. शिवाय सान्या मल्होत्रा असेल, रिधी डोगरा असेल, सुनील ग्रोवर असेल, या सर्वच कलाकारांनी आपापल्या भूमिका चोख बजावल्या आहेत. मित्रांनो, शेवटी बोलेन अनिरुद्ध या संगीतकाराबद्दल. Last but not the least, माझ्यासारख्या अनिरुद्धच्या चाहत्यांची jawan ची गाणी आल्यापासून काहीशी निराशा झाली होती. म्हणजे गाणी वाईट नव्हती, वाईट नाही आहेत म्हणजे, पण ती मजा नव्हती आली जी अनिरुद्धच्या गाण्यात येते. पण चित्रपट बघताना या गाण्यांचा तितकासा निगेटिव्ह इम्पॅक्ट जाणवत नाही. याउलट आता ही गाणी कथेत बघताना किंवा रिपिटेटिव्हली ऐकून आधीपेक्षा बरी वाटतायत असा माझा एक हे आहे. तर त्यातल्या चेलिया हे गाणं आता छान वाटतंय. तर मित्रांनो, असा आहे आज प्रदर्शित शाहरुखचा jawan. जास्त काही बोलण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. शाहरुखच्या करिअरमधील एक मेगा ब्लॉकबस्टर. तुम्हाला अँटी ग्रॅव्हिटी म्हणजे तद्दन फिल्मी मसाला मास अशी ॲक्शन एंटरटेनर बघण्याची आवड असेल तर jawan हा तुमच्यासाठीचा चित्रपट आहे. उत्तरेतला shahrukh khan आणि दक्षिणेतला एटली हे दोन जादूगार एकत्र येण्याने येत्या काही दिवसात बॉक्स ऑफिसवर काय जादू घडेल हे आपण सर्व बघूच. एक मोठं, अगदी भलं मोठं वादळ येऊन धडकलं आहे आज बॉक्स ऑफिसवर, ज्याचे नाव आहे jawan. आउट ऑफ 5 मी jawanला 4 स्टार देईल मित्रांनो. अर्धा अजून वाढून द्यावा लागला तर तोही देण्याची माझी तयारी आहे. तडक उठा आणि थिएटरमध्ये जाऊन jawan बघा. मित्रांनो, तुम्हाला आमचा jawanचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.